श्रीगोंदा तालुक्यातील अतिक गुलाम हुसेन कुरेशी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मानव विकास परिषदेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अफसर शेख यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यांनी केलेल्या उपोषणाची अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांनी दखल घेत उपोषणस्थळी भेट देत संबंधित प्रश्न 2 दिवसात मार्गी लावू असं आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्ते अफसर शेख यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. तर यावेळी बोलताना अफसर शेख म्हणाले, जरी उपोषण मागे घेतलंय तरी जोपर्यंत अतिक कुरेशी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाहीये.
मी पोलीस यंत्रणेचं, अहमदनगर जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेचं मी मनापासून आभारी आहे की त्यांनी माझ्या पत्राची दखल घेऊन 2 दिवसामध्ये कारवाईचे आश्वासन दिल्यामुळं पोलीस कॅम्पचे पोलीस निरीक्षक मुंडे साहेब यांनी आश्वासन दिलं आहे की तुमच्या तक्रारीची दखल घेऊन कारवाई 100% करण्यात येईल. त्यामुळे मी त्यांनी दिलेल्या आश्वासनावर मी माझं उपोषण माघार घेत आहे. परंतु जर 2 दिवसामध्ये माझ्या दिलेल्या माहितीप्रमाणे जर प्रशासन दखल घेतली नाही तर मी परत उपोषणाला बसेल आणि जोपर्यंत अतिक कुरेशी यांचं कारवाई होत नाही, त्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत मी माघार घेणार नाही, एवढंच मी प्रसारमाध्यमाच्या सांगेन. मग मी अनेकदा त्याचा पाठपुरावा केला, त्यामुळे त्यांच्या मी लक्षात आणून दिलं की अतिक कुरेशी हे सामाजिक कार्य मोठं आहे, त्यांच्यावर राजकीय पेच वापरून ते गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या लवकरात लवकर त्या गुन्ह्याचा त्यांचा अहवाल त्यांनी न्यायालयामध्ये दाखल करावा, जेणेकरून त्या माणसाला न्याय मिळेल. त्याच्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, एवढीच मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.